जसं की मी सांगितलं की मी 12 वर्ष इंजिनिअरिंगचा जॉब करत होते आणि त्याच्यानंतर घरची गरज म्हणून मला जॉब सोडायला लागला. पण एकदा तुम्ही जॉब करताय म्हटल्यानंतर तुम्हाला घरी स्वस्त बसता येत नाही. मग त्यासाठी म्हणून माझी आवड म्हणून पण आणि गरज म्हणून पण ह्या दोन्हीचा समन्वय साधून मी ह्या मिलेट बेस्ड प्रोडक्टचा जो माझा Business आहे किंवा जो brand आहे हा मी डेव्हलप केला. एखाद वेळेला कसं होतं की जेव्हा आपण नोकरी करत असतो, जॉब करत असतो, त्यावेळेला आपल्याकडे एक सिक्युरिटी असते. जेव्हा तुम्ही बिझनेसमध्ये येता त्यावेळेला तुम्हाला भांडवलाची गरज लागते, त्याचबरोबर तुम्हाला घरचं सपोर्ट किंवा घरचं बॅकिंग सुद्धा खूप लागतं. आणि ह्या दोन्ही बाबतीमध्ये मी खूप लकी आहे की मला घरचं सपोर्ट किंवा बॅकिंग मला हे भरपूर मिळालं. आणि आता फायनान्स तुम्ही म्हणाला तर फायनान्ससाठी आपल्याकडे महाराष्ट्र गव्हर्नमेंट किंवा भारत सरकारने आपल्याकडे नवीन नवीन खूप साऱ्या हे आणलेले आहेत. त्याचबरोबर MSME चे सुद्धा असे काही उपक्रम आहेत की ज्याच्या थ्रू नवीन स्टार्टअपला खूप चांगल्या प्रकारे उद्योग करायला हे मिळू शकतं. तर त्याचे पण काही आपण सपोर्ट घेऊ शकतो. पण माझ्याकडे जे थोडंफार भांडवल होतं आणि घरच्यांनी मला जो सपोर्ट केला ह्याच्यामधून मी माझा माझा Business डेव्हलप करत गेले. ह्याच्यामध्ये परत वेळेचं रिस्ट्रिक्शन इथे आपल्याला ठेवून चालत नाही. आपण जेव्हा नोकरी करत असतो त्यावेळेला नोकरीमध्ये तुम्ही एका पर्टिक्युलर टाइम पिरियडमध्ये काम करत असता, पण जेव्हा तुम्ही Business करता त्यावेळेला तुम्हाला एका पर्टिक्युलर टाइम पिरियडमध्ये काम करता येत नाही. इथे तुमचं टायमिंग स्ट्रेच होतं. त्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला खूप अलर्ट राहावं लागतं आणि त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला मानसिक तयारी आणि आपल्या कुटुंबाची सुद्धा आपल्याला तयारी करावी लागते. जेव्हा एखादी महिला उद्योजक म्हणून उभी राहते त्यावेळेला तिला घरची आघाडी आणि बाहेरची आघाडी ही दोन्ही सांभाळावी लागते आणि याचा समन्वय साधण्यासाठी आपल्याला घरच्यांचा सपोर्ट असणं आणि तुमचं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न करणं हे खूप गरजेचं असतं.
नमस्कार मॅडम. मॅडम, आपण स्वतःचा Business करताय विविधा या brand चा आणि वेगवेगळे पदार्थ आपल्याकडे आहेत, पिठांपासून ते snacks items पर्यंत सगळे आपण म्हणू शकतो मिलेट बेस्ड प्रोडक्ट आहेत तुमचे आणि स्वतःचा व्यवसाय इंजिनियरिंगची नोकरी सोडून केलाय, त्या व्यवसायाबद्दल सांगा ना.
नमस्कार, मी सविता कुलकर्णी. विविधा एंटरप्राइजेस हे माझ्या brand चं नाव आहे, विविधा व्हरायटी फूड्स, आणि मी ठाण्यावरनं आहे. माझ्याकडे जे प्रोडक्ट आहे ते मी एक झलक तुम्हाला दाखवते त्याच्यामध्ये, की ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हा आहे ज्वारीचा रवा, त्याचबरोबर नाचणीचा रवा येतो आणि मल्टीग्रेन दलिया येतो. ह्याचा तुम्ही इडली, उपमा या सगळ्यासाठी वापर करू शकता. त्याचबरोबर काही डोशाची आणि ढोकळ्याची पिठं पण माझ्याकडे आहेत. हा जो आहे हा मिक्स डाळीचा Dosa आहे. त्याचबरोबर ज्वारीचा Dosa, नाचणीचा Dosa हा सुद्धा माझ्याकडे येतो. हिरव्या मुगाचा Dosa माझ्याकडे येतो. बरोबर हे काही ढोकळ्याची पिठं पण माझ्याकडे आहेत, ज्याच्यामध्ये नाचणीचा ढोकळा, जनरली आपण पांढरा ढोकळा खूप खाल्ला जातो, चण्याच्या पिठाचा ढोकळा खाल्ला जातो, खमण खाल्ला जातो, पण मुगाचा ढोकळा खाल्ला जात नाही. तर हा जो आहे हा मिक्स डाळीचा ढोकळा आहे, ज्याच्यामध्ये मूग जास्त आहेत. त्याचबरोबर हिरवे मूग जास्त खाल्ले जात नाहीत, त्याच्यामुळे हिरव्या मुगाचा ढोकळा सुद्धा आपण इथे आणलेला आहे आणि नाचणीचा ढोकळा.
आता अपकमिंग मध्ये माझ्याकडे ज्वारीचा पण ढोकळा असणार आहे, बाजरीचा पण ढोकळा असणार आहे, कारण त्याच्यावरती सुद्धा मी काम आता चालू केलेलं आहे. त्याचबरोबर मुलांसाठी आणि घरातले सिनियर सिटीजन किंवा सगळ्यांसाठीच आपण म्हणू शकतो, ही नाचणीच्या कुकीज आहेत, ज्वारीच्या कुकीज आहेत, खपली गव्हाची कुकी आहे, मल्टीग्रेन कुकी आहेत. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे मैदा नाही, प्रिझर्वेटिव्ह नाही आणि साखर नाही. साजूक तूप आणि गुळामध्ये ह्या सगळ्या कुकीज बनवलेल्या आहेत आपण. आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे खाकरे आहेत माझ्याकडे. याच्यामध्ये हा बाजरीचा खाकरा आहे, ज्वारीचा खाकरा आहे, नाचणीचा खाकरा पण येतो. ह्याच्यामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारे तुम्ही बघू शकता ग्लुटेन फ्री म्हटलेलं आहे मी. ग्लुटेन फ्री म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे मैदा नाही आणि गव्हाचं पीठ आपण वापरलेलं नाहीये. याच्यामध्ये बाइंडिंगसाठी आपण बेसनचा वापर करतो आणि रोलिंग करण्यासाठी म्हणून तांदळाची पिठी थोडीफार वापरली जाते. तर असे हे ग्लुटेन फ्री पदार्थ माझ्याकडे आहेत, ज्याचा बेस आहे ज्वारी, बाजरी आणि नाचणीचा. तर असे जे वेगवेगळे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये आणखीन वेगवेगळे मिलेट बेस्ड प्रकार जे आहेत ते अजून डेव्हलप करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. आणि ते आपल्या पुढच्या पिढीकडे जाण्यासाठी म्हणून मी ठिकठिकाणी स्टॉल लावते आणि स्टॉलच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असते. मला जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मी माझा कॉन्टॅक्ट नंबर सांगते, 9653455318. मी ठाण्याला असते आणि तिथून मी भारतभर सगळीकडे डिलिव्हरी पाठवू शकते. त्याचबरोबर हाच माझा नंबर व्हॉट्सअपवरती सुद्धा आहे आणि तुम्ही मला व्हॉट्सअपच्या थ्रू सुद्धा कॉलिंग करू शकता, मेसेज करू शकता आणि माझ्याकडनं माझ्या प्रोडक्टचे डिटेल्स आणखीन जाणून घेऊ शकता.